Eligible round two विस्थापित संदर्भात Eligible Round two विस्थापित संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस. बदलीपात्र संवर्ग चारची बदली प्रक्रिया दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्ण झालेली आहे. सर्व सी ओ यांचे संमतीपत्र विन्सिसला प्राप्त होताच बदली झालेल्या शिक्षकांच्या याद्या आज सायंकाळपर्यंत ई ओ किंवा सी ओ लॉग इनला उपलब्ध होतील. त्या सर्व याद्या आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सर्व शिक्षकांपर्यंत, ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. बदली झालेल्या शिक्षकांची यादी, विस्थापित झालेल्या शिक्षकांची यादी आणि सुधारित रिक्त पदांच्या याद्या ई ओ आणि सी ओ लॉग इनला उपलब्ध होतील. त्यानंतर लगेच बदलीपात्र टप्प्यामधील विस्थापित शिक्षकांना बदलीक्रम भरण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. बदलीपात्र शिक्षकांमधून जे शिक्षक विस्थापित झाले, अर्थातच त्यांच्या पसंतीक्रमानुसार शाळा मिळाल्या नाहीत असे शिक्षक विस्थापित झाले असतील, अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमध्ये पसंतीक्रम भरावा लागेल. विस्थापित राऊंडमध्ये शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरिता चार दिवस दिले असतील. त्यांच्या प्राधान्यक्रमामधून जर बदली मिळाली नाही तर त्याच टप्प्यावर उपलब्ध असलेल्या जागांवर सिस्टीम त्यांना बदलीने शाळा देईल. तसेच ज्या शिक्षकांनी एक युनिटमधून लाभ घेतलेला आहे परंतु त्यांचे जोडीदार शिक्षक बदलीपात्र नव्हते, अशा शिक्षकांचा समावेश या बदली प्रक्रियेत होणार नाही, कारण ते बदलीपात्र नव्हते. त्यांना फक्त एक युनिटमध्ये जागा मिळू शकल्या होत्या शकणार होत्या, परंतु त्यांना जर शाळा मिळाल्या नसतील तर ते शिक्षक त्या शाळेवर राहतील. तसेच दोन बदलीपात्र शिक्षकांनी एक युनिट म्हणून अर्ज केलेला असेल तर त्या दोघांच्याही बदल्या झालेल्या असतील तर अशा शिक्षकांना पसंतीक्रम भरावा लागणार नाही. किंवा त्या एक युनिटमधील ज्या शिक्षकाने अर्ज केला असेल त्या शिक्षकांची बदली झाली असेल व त्याचा बदलीपात्र जोडीदार विस्थापित झाला असेल तर अशा जोडीदाराला या टप्प्यामध्ये पसंतीक्रम भरावा लागेल. किंवा एक युनिटमधील दोन्हीही बदलीपात्र पतीपत्नी शिक्षक विस्थापित झाले असतील तर अशा शिक्षकांना पुन्हा विस्थापित टप्प्यामध्ये पसंतीक्रम द्यावा लागेल. संवर्ग एक व संवर्ग दोनच्या ज्या शिक्षकांनी होकार दिला होता व त्यांना संवर्ग व संवर्ग दोनमधून बदली मिळाली नाही असे बदली पात्र शिक्षक असतील व त्या शिक्षकांनी संवर्ग चार टप्प्यामध्ये फॉर्म भरला नसेल अशा शिक्षकांना विस्थापित टप्प्यामध्ये फॉर्म भरता येईल. ज्या बदलीपात्र शिक्षकांनी बदलीपात्र टप्प्यावर पती-पत्नी वन युनिटचा लाभ घेतलेला असेल व असे शिक्षक विस्थापित झाले असतील तर पती-पत्नी शिक्षकांना पुन्हा विस्थापित राऊंडमध्ये वन युनिटमधून फॉर्म भरता येईल. जर बदलीपात्र फेरीत पसंतीक्रम न मिळाल्यास विस्थापित झाले असल्यास. आतापर्यंत झालेल्या सर्व टप्प्यातील बदली झालेल्या शिक्षकांची नावे जर अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरणे या यादीमध्ये असतील तर त्यांची नावे वगळण्यात येतील. या बदली प्रक्रियेमध्ये ज्या संवर्ग एकच्या शिक्षकांनी होकार दिला व त्यांना त्यांच्या पसंतीप्रमाणे शाळा मिळाल्या नाहीत व असे शिक्षक बदलीपात्र नाहीत, परंतु अशा शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्षे पूर्ण झाले असतील तर त्यांची नावे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्यावर निश्चित आहे. या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे अशा जिल्ह्यातील संवर्ग एकच्या शिक्षकांनी एकत्रित येऊन अवघड क्षेत्रातील जागा भरणे या यादीतील नाव कमी करण्याकरता निवेदन देणे गरजेचे आहे, कारण आपण बदलीकरता होकार दिला आहे, अन्यथा आपली बदली अवघड क्षेत्रात होऊ शकते. बघा, हा एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की या बदली प्रक्रियेत ज्या संवर्ग एकच्या शिक्षकांनी होकार दिला व त्यांना त्यांच्या पसंतीवर शाळा मिळाल्या नाहीत व असे शिक्षक बदलीपात्रही नाहीत, परंतु अशा शिक्षकांना सर्वसाधारण दहा वर्षे सेवा पूर्ण झाली असतील तर त्यांची नावे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्या टप्प्यावर निश्चित आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे अशा जिल्ह्यातील संवर्ग एकच्या शिक्षकांनी एकत्रित येऊन अवघड क्षेत्रातील जागा भरणे या यादीतील नाव कमी करण्याकरता निवेदन देणे गरजेचे आहे, कारण आपण बदलीकरता होकार दिला आहे, अन्यथा आपली बदली अवघड क्षेत्रामध्ये होऊ शकते, हे महत्त्वाचं आहे. तसेच ज्या संवर्ग एकच्या शिक्षकांनी यापूर्वी संवर्ग एकमधून होकार किंवा नकार दिला नसेल व अशा शिक्षकांची नावे अवघड क्षेत्र यादीत आलेली असतील तर त्यांना कार्यालयाकडून आवश्यक पुरावे जमा करण्याबाबत सूचना येतील. आपण पुराव्याची पूर्तता करताच आपले नाव अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या यादीतून वगळण्यात येईल, जेणेकरून आपली बदली अवघड क्षेत्रात होणार नाही. यादी प्राप्त झाल्यावर जर स्टेटसमध्ये आपल्या नावासमोर खालील टर्म दिसत असतील तर आपणास Eligible Round टूमध्ये फॉर्म भरणे गरजेचे असणार आहे. खालील स्टेटस असलेल्या शिक्षकांनी फॉर्म न भरल्यास सिस्टीम उपलब्ध असलेल्या जागांवर आपणास बदली देऊन टाकेल. एक टॅग, दोन इलिजिबल आणि तीन not transfer. हे ज्या ज्या शिक्षकांच्या स्टेटसवर दिसतील त्या त्या शिक्षकांना Eligible Round टूमध्ये फॉर्म भरणे आवश्यक आहे.